नमस्कार मित्रांनो, या रावजी बसा भाऊजी ही लावणी ऐकली तरी डोळ्यासमोर पटकन अभिनेत्री सुरेखा कुडची यांचं नाव येतं. आजवर त्यांनी असंख्य चित्रपट, टेलिव्हिजनवरील गाजलेल्या मालिकांमधून घराघरात लोकप्रिय झाल्या. बिग बॉस मराठीच्या तिसऱ्या सीझनमध्ये सुरेखा कुडची या सहभागी झालेल्या होत्या. नुकतीच त्यांनी एक मुलाखत दिलेली असून या मुलाखतीत त्यांनी त्यांच्या संघर्षाच्या काळातील एक धक्कादायक अनुभव चाहत्यांसोबत शेअर केलेला आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे संपूर्ण माहिती. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेत्री म्हणाल्यात, मी सुरुवातीच्या काळात इंडस्ट्रीत आले तेव्हा मला इथलं काहीच माहीत नव्हतं. मी आता जो अनुभव सांगते त्यातून नवीन मुलींनी बोध घेण्यासारखं खूप आहे. तेव्हा आरामनगरच्या भागात अनेक ऑफिसेस होती आणि मी तिथे ऑडिशनसाठी जायचं ठरवलं. त्यातल्या एका ऑफिसमध्ये भूताच्या चित्रपटांची पोस्टर्स लावलेली होती. त्या फिल्म सी ग्रेड होत्या. आता इंडस्ट्रीत नवीन असल्याने मला तेव्हा ए ग्रेड, सी ग्रेड असं काहीच माहिती नव्हतं. त्या चित्रपटात काम करणारे तीन एक जण ओळखीचे होते, त्यामुळे मला वाटलं मी योग्य ठिकाणी आले आहे. सुरेखाताई पुढे म्हणाल्या, मी त्यांना जाऊन भेटले. ते म्हणाले, आम्ही तुम्हाला लीड रोल देतोय, पण तुम्ही आम्हाला काय देणार? सुरुवातीच्या काळात हा असा धक्कादायक अनुभव मला आला होता, पण त्यानंतर मला असं विचारण्याची कोणाची हिंमत झाली नाही. आता तर माझ्या वाट्याला पण कोणी येणार नाही. पण तेव्हा मी इंडस्ट्रीत अगदी नवीन होते, तेव्हा हा असा अनुभव मला आलेला होता. तुम्ही आम्हाला काय देणार याचा अर्थ मला वाटलं आपण याला पैसे द्यायचे, मग हा आपल्याला भूमिका देणार. मी म्हटलं पैसे वगैरे नाही आहेत माझ्याकडे, मला फक्त काम करायचं आहे. तुम्ही सुद्धा मला कामाचे पैसे देऊ नका, मी फुकट काम करते. त्याला समजलं मला बोलण्याचा उद्देश समजलेला नाही. मग त्याने मला जरा नीट सांगितलं. तो म्हणाला, तुम्हाला कळत नाही आहे, बघा आम्ही तुम्हाला एवढी मोठी भूमिका देतोय तर तुम्ही सुद्धा मला खुश करा. तुम्ही एका रात्रीचे किती पैसे घेणार असा थेटच प्रश्न त्याने मला विचारला. पण तरीसुद्धा मला काहीच समजलं नाही. शेवटी त्यांनी थेट जे आहे ते विचारलं. मी खरंच खूप घाबरले. माझ्या हृदयाचे ठोके वाढले. काही करून इथून मला पळायचंय असं माझ्या मनात येत होतं. त्या माणसासोबत माझ्या फोटोचा अल्बम होता, तो मी पटकन उचलला आणि बाहेर पळून आले, असं अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी त्यांच्या जीवनात आलेला धक्कादायक अनुभव सांगितलेला आहे. त्या घटनेनंतर बाहेर आल्यावर त्या म्हणाल्या, मी खूप रडले. मला असं वाटलं खरंच आपल्याला हे सगळं करण्याची गरज आहे का? आपण खरंच काम करूया का नको? यापेक्षा मी बाबांना सांगते माझं लग्न लावा, असे अनेक प्रश्न मनात सुरू होते, कारण मी हे सहनच करू शकत नव्हते. शेवटी मला एकाने जयश्रीबाईंना भेटायला सांगितले. त्या बाई असल्याने मी त्यांना भेटायला गेले आणि तिथून माझ्या अभिनय प्रवासाला सुरुवात झाली. असा जीवनात आलेला धक्कादायक अनुभव अभिनेत्री सुरेखा कुडची यांनी त्यांच्या चाहत्यांसोबत शेअर केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्याला या घडलेल्या प्रकारावर काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.